जय कालभैरव. संजू दादा नमस्कार. नमस्कार रमेश दादा, नमस्कार नमस्कार दादा. झालं का जेवण? झालं बरं का जेवण दादा? जेवण बी झालं, शेतात बी आलो. बसलोय आता शेतात येऊन डोंगराकडं. <clears throat> म्हशी घेऊन येले चारायला. धन्यवाद लाईक, धन्यवाद धन्यवाद. आज केली मी लाईव्ह चालू, टायमच सापडा नव्हता, काम जास्त चालू शेतामध्ये बी, पाणी चालू मरणाचा, कणस पडेल वावरामध्ये मक्काचे. तुम्ही जेवलात का दादा? धन्यवाद संजू दादा. हले हो हले. बोला संजू दादा बोला.
प्रॉब्लम है. ऐसा ही इमोजी कैसे है बताओ. वो भी हमें मालूम नहीं है भैया, वो इन्होंने भेजा ये इमोजी. अभी मालूम नहीं हमको भी कैसा भेजना पड़ता. तो आप कहाँ से है भैया? नए हो तो अपने चैनल को सब्सक्राइब कर लो. आपका चैनल है तो कमेंट कर दो मेरे वीडियो पे, मैं रिटर्न करूँगा आपको. मुंबई, अच्छा क्या? हाँ, मुंबई मुंबई. वो संजू दादा है ना, उन्होंने भेजी हुई मुझे, लेकिन तुम्ही कुठून आहे? छत्रपती संभाजीनगर आहे, जिल्हा आहे आमचा, तळणी गाव आहे आमचं. मराठी येते वाटतं तुम्हाला, मग काही टेन्शन नाही. हॅलो हो, हॅलो हो. पाऊस आहे का गावाला? पावसाचा विचार नका हो तुम्ही, लय धुमखेरणं लावली पावसानं आमच्याकडे. आमच्याकडे दिवाळीच्या आधीचा अजून बंद नाही होते, खूप पाऊस पडला लगे अनुमान. आवाज बंद शिव. हमेशा दुष्काळ असतो, हमेशा दुष्काळ असतो महाराष्ट्रामध्ये. यावर हे तर बरं आहे ना? पाऊस तर बरा आहे, पण मग नुकसान जास्त आहे त्याच्यामध्ये. मग दादा काय मग त्याला विलाज नाही आता काही. लाईक टाकला मी बोलू राहिलो तुमच्यासोबत मी आवाज. नमस्कार रमेश दादा, नमस्कार ताई.
मी बरी आहे. हो का? जॉईन केले मी. ओके, धन्यवाद दादा, जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी रिटर्न करतो तुम्हाला, लाईव्ह बंद झाली की. <coughs> रिटर्न करा. हो, ओके, नक्की नक्की रिटर्न करतो बा मी. नक्की रिटर्न करणार मी. 2 मिनटं थांबा हो, आलोच मी. बोला आता. लाईक केले आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल ताई. काय म्हणते तब्येत? रिटर्न करा. ओके ओके, रिटर्न करतो. माझ्या व्हिडिओला कमेंट करा दादा तुम्ही. हो, माझ्या व्हिडिओला कमेंट करा तुम्ही. मग काय म्हणत्या पूजाताई, झालं का जेवण? पूजाताई, जेवण झालं का? बोला बोला, कोण येतं शिवर? इथं बसतो मी आता जरसं निवांत. म्हशी बशी. आवाज येतो ना माझा? पूजाताई बोला. कमेंट अटकल्या माझ्या आता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट तर अटकल्या नाही माझ्या, कमेंट अटकल्या म्हणून.
पूजाताई, जेवण झालं का? बोला हो पूजाताई, कुठे आहे बाप्पा तुम्ही? ए, माझ्या जरा म्हशी इकडे पळाल त्या म्हणून मी आणायला गेलतो. गोल गोल फिरताय का लाईव्ह? सगळे गेले का भाऊ आता? कमेंट करा, लाईक करा. सीसीवाले कमेंट करा. माळी दादा, 4 नंबर लाईक डन. धन्यवाद, मिळाले तुमचे लाईक. मी शेतकरी. राम राम मंडळी, राम राम. राम राम माळी दादा. झालं का जेवण माळी दादा? आलो आलो, या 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 माळी दादा या. या माळी दादा.
रावसाहेब भाऊ कुठे आहे आता? पाऊस आहे का? पाऊस बी खूप आहे इकडं. रावसाहेब भाऊ बी काही माहिती नाही, ते की येत नाही डोंगराकडं. ते तिथंच चारते आता त्याच्या बकऱ्याजवळच. जास्त लांब नाही येत बरं ते. तुमचं झालं का जेवण? माझी दादा, जेवण झालं का? बोला हो. या जेवण करायला. जेवण चालू आहे का? बरं बरं, जेवा जेवा. माझं झालं बरं का आत्ता जेवण. अशा आता डबा आणला तुम्ही. करा करा निवांत जेवण. लाईव्ह गोल नाही फिरत ना माझी? गोल गोल नाही फिरत ना?